नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. किल्लारीच्या किरण निळकंठ शिंदे यांना दोन हजार चोवीसचा राष्ट्रीय कला गौरव पुरस्कार. रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा येथे किल्लारीच्या किरण निळकंठ शिंदे यांना दोन हजार चोवीसचा राष्ट्रीय कला गौरव पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार म्हणजे किरण शिंदे यांना त्यांनी चित्रपटसृष्टीत केलेल्या कामाचा गौरवच आहे. त्यामुळे किरण निळकंठ शिंदे यांना हा पुरस्कार मिळाला आहे. किरण निळकंठ शिंदे यांना हा राष्ट्रीय कलागौरव पुरस्कार दोन हजार चोवीस मिळाला, त्याबद्दल त्यांचे कौतुक होत आहे. किल्लारी शुभेच्छुक ईश्वर गायकवाड, बाबा कांबळे, रणजित गायकवाड, डॉक्टर हरिदास पाटील, अरुण शिंदे, सुनील शिंदे, महादेव पाटील, अजित पाटील, बुद्धदेव मुरुमकर, बिभीषण कांबळे, ज्योतिराम भोसले, करण क्षीरसागर, खुशी फाउंडेशनचे अध्यक्ष सुमित गावडे, इरफान लदाफ, ईश्वर वाघे, नितीन घोडके, रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रमोद बिराजदार, अतुल काटमोरे, सुराज घोडके, विनोद सूर्यवंशी, किल्लारी व्यापारी अध्यक्ष श्री शरद भोसले, मुख्याध्यापक सतीश भोसले यांनी किरण निळकंठ शिंदे यांना शुभेच्छा दिल्या आहेत. किरण निळकंठ शिंदे यांना Gaon Darpan twenty four news चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.